दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
देशभरामध्ये श्रीराम नवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जात असताना शहरातील श्रीराम सेनेच्या वतीनं पारंपरिक वाद्यांसह भव्य अशी शोभायात्रा काढून श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. चैत्र शुद्ध नवमी हा दिवस हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाचा दिवस. या दिवशी भगवान विष्णूचा सातवा अवतार समजल्या जाणाऱ्या प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. प्रभू रामचंद्रांच्या जन्मोत्सव अर्थात रामनवमीचं औचित्य साधून रविवारी श्रीराम सेनेच्या वतीनं पारंपरिक वाद्यासह भव्य अशा शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. श्री महागणपतये नमः. श्रीरामचंद्राय नमः. दिव्यकर्पूरं समर्पयामि. नमस्करोमि. बोला सियावर रामचंद्र की जय.
प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेविका अंबिका पाटील, हिंदू राष्ट्र सेनेचे शहराध्यक्ष रवी गोरे, अशोक संकलेचा, निलेश भंडारी, भाजपचे ज्येष्ठ नेते बाबूराव जमादार, शोभायात्रेचे अध्यक्ष शशी अन्नलदास, ज्ञानेश्वर कारभारी, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जाकीर सगरी आदींच्या उपस्थितीमध्ये प्रभू श्रीरामाची आरती करण्यात आली. दरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आरती झाल्यानंतर श्रीराम सेनेच्या वतीनं पारंपरिक वाद्य, मैदानी खेळ आदीचं सादरीकरण करत भव्य अशा शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. पुढे ही शोभायात्रा कन्ना चौक, गौतम चौक, मधला मारुती बाळी वेस मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर विसर्जित करण्यात आली. मागील पंधरा वर्षापासून देशभरातील जनता रामराज्याची अनुभूती घेत आहे. देश, राज्य, शहराची शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहू दे, देशात मांगल्य नांदू दे, असं म्हणत रामनवमी निमित्त सोलापूरवासियांना शुभेच्छा देताना आमदार विजयकुमार देशमुख यावेळी दिसून आले.
जगभरात रामाचा उत्सव साजरा होतो. त्या उत्सव साजरा होत असताना यंदाच्या वर्षी गेल्या अनेक वर्षापासून आपण आपण श्रीरामाचा जन्म जिथं झाला तिथं राम मंदिर व्हावं असं अनेक संकल्पना अनेक पिढ्यानपिढ्या लोकांनी केलं आणि ती संकल्पना गेल्या गेल्या वर्षी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्यापासून साकार झाली आणि त्याचा आज गेल्या अनेक वर्षापासून लोकांची मागणीच होती, पण तो उत्सव आज आजही लोकांमध्ये ते तो उत्साह आजही तेवढाच आहे की गेल्या अनेक वर्षापासून असं राम जे प्रभू रामचंद्र हे ज्यांनी सातत्यानं म्हणत असतो या आपल्या ज्या- ज्या- आपल्या देशामध्ये पुन्हा एकदा रामराज्य यावं आणि त्या त्या प्रभूंचा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात आज श्री सोलापूर शहरामध्ये श्रीराम युवा सेना सोलापूर यांच्या वतीनं आपले माजी नगरसेवक राजकुमारजी पाटील यांच्या वती अ, न- आज मोठ्या प्रमाणात उत्सव साजरी होत आहे. या उत्सवामध्ये प- केवळ गाणं ड- नाचणं हे नाही नसून आपले ज्या पूर्वीचे जे लाठी काठी तलवारबाजी या सगळ्या खेळाचा महिला मुलींकडनं, लहान मुली ज्या बारा वर्षाचे चौदा वर्षाचे मुली एक प्रकारचा चांगला खेळ आज ह्या श्रीराम युवा युवा सेना च्या वतीनं आज इथं दाखवण्यात आलं.
शुभेच्छा.
आणि गेल्या आज अ, मी स- सगळ्यांना मी न- अ, रामनवमीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि जो आजपर्यंत उ- ज्या श्रीरामांच्या ज्या आशीर्वादानं आपण ज्या या पुन्हा एकदा ह्या भारतभूमीवर राम श्रीरामांचं पुन्हा एकदा राज यावं ही संकल्पना म- मनाशी बाळगून आपल्या सगळ्याला शुभेच्छा देतो.
दरम्यान शहरात रामनवमीनिमित्त काढण्यात येणाऱ्या शोभायात्रेच्या मार्गात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस आयुक्तालयाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.